नमस्कार. कवितेचं नाव कळ्यांची फुले कशी झाली. कवी गोविंदाग्रज हे त्यांचं पेन नाव आणि मूळ नाव राम गणेश गडकरी. चिमुकल्या बाळाने विचारलेल्या प्रश्नाचे आईने दिलेले काव्यमय उत्तर म्हणजे ही कविता. मुलांतर चला आपण ही कविता बघूया. तुम्हाला ही असली कुठली कविता वाटत असेल की तुमच्या संग्रहात असावी किंवा आठवणीत आहे तर कमेंट्समध्ये कळवा आणि आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. बाळकुणी संध्याकाळी रमेगुणी, बाळकुणी संध्याकाळी रमेगुणी, खेळतसे बाळ अंगणी हवेतसे. बागेत मौजेने झोके घेत, तो दिसली सुंदरशी त्याला वेली. देठ कोवळे हिरवे पिवळे नाजूक सगळे, ती वेली हिरवा शालू पांघरली. बाळगुणी संध्याकाळी रमेगुणी. परितया हवा सोबती खेळाया, परितया हवा सोबती खेळाया, खेळगडी मूल फूल सुंदर जोडी. पाहतसे परिवेलीला मूल नसे, तिच्या कळ्या होत्या मिटलेल्या सगळ्या. जणू दमल्या फार खेळुनी मग निजल्या. हवेत डुलणे हेच खेळणे खेळून निजणे, ही त्यांची गादी हिरव्या पानांची. बाळगुणी संध्याकाळी रमेगुणी. बाळगुणी वाईट वाटे फार मनी, दिवसभरी खेळुनी आला परत घरी. झोपेत कितीदा गेला बागेत, धीर कुठे पहाट होता बाळ उठे. बागेत धावतसाची तो घेत, मौजती किती कळ्यान दिसती, फुलेच हसती भाळ डुले, चहूकडे पाहून फुले. आईला शोधाया धावत गेला, मग बोले आई बघ ही गोड फुले. काल कळ्या आज फुले झाल्या सगळ्या, काल कळ्या आज फुले झाल्या सगळ्या. कशा उमलल्या कुणी हसवल्या हासत बसल्या, कशा कळ्या सांग आई मला सगळ्या. मग आई बाळास उत्तर देई, खेळासी जमती चांदण्या आकाशी. त्या हसती चहूकडे पाहत बसती, तो दिसल्या कळ्या बिचाऱ्या हिरमुसल्या. कळवळल्या फार चांदण्या मग रडल्या, आसू पडले ते दव झाले धावत आले. भुईवरी पडले साऱ्या कळ्यांवरी, तो साचा रंग पांढरा ताऱ्यांचा, कळ्यांवरी चहूकडे जाऊन पसरी. मग हसल्या कळ्या फुले हसत्या झाल्या. सर्व असे आई बाळा सांगतसे, ऐकून हे बाळ तिच्या वदना पाहे. काहन कळे मिठी मारली तिला बळे, त्या काळी आई आनंदे हसली. हसता रडली आसवे पडली त्याच्या गाली, तो साची कळी उमलली बाळाची, तो साची कळी उमलली बाळाची. बाळकुनी संध्याकाळ. धन्यवाद.